चढलेली दुपार, उन्हाचा समुद्र उसळलेला. ओढ्याच्या कोरड्या पात्रातील वाळूवर झळांना भरती आलेली. पात्रात जागोजागी हिरवट पाण्याचे ढव तयार झालेले. त्यातील एका ढवात उभी राहून गिरजा सपासप धुणं बडवीत होती. काठावरच्या एका बाभळीखाली बसून पिराजी ओढ्याचं पात्र आणि उन्हाचा जाळ न्याहाळीत होता. बाभळीच्या फाटक्या सावलीला न जुमानता झळांच्या लाटा त्यांच्यावर आदळत होत्या. शाळेत आलेल्या नव्या बाईंनी सांगितलेली ढगांची जन्मकहाणी त्याला आठवली. त्यानं आभाळाकडं पाहिलं. आभाळाचं तापलेलं निळेपण भस्कन त्याच्या डोळ्यात शिरलं. वढ्यातल्या साऱ्या पाण्याची वाफ झाली असल. कुठं गेली असल ती? आभाळात तर दोन चारच ढग दिसत्यात. त्याला प्रश्न पडला. त्यानं ओढ्याच्या पात्राकडं बघितलं. या ओढ्याची सगळी रूपं पिराजीनं बघितलेली. पावसाळ्यात मुसंडी मारीत वाहणारा हा ओढा उन्हाळ्यात मात्र चार दोन डोहातच उरतो. ओढ्याच्या या बदलत्या रूपासोबतीनंच पिराजी 11 वर्षाचा झाला. आईनं काठावर टाकलेले धुण्याचे पिळे वाळत घालत या 3 वर्षात तो अक्षरं शिकला, पाढे पाठ केले. कधी वाळूवर गिरवीत तर कधी शिंपले मांडून शब्द लिहिले, बेरजा केल्या, कधी कविता म्हटल्या. आताही तो गुणगुणू लागला, माझ्या गावाभोवती ओढा जसा पायातील तोडा. आर पिराजी, नादर बसलायस, उठ, बक्कळ कापडं पडली की, घाल वाळू, वारं काऊर सुटायच्या अगोदर घरला जाऊ. आईचा आवाज ऐकून पिराजी पटकन उठला. उपरणं कानाला बांधलं. अंगठा तुटलेली चप्पल ओढत तो ढवाकडं निघाला. एक एक कपडा फडकून तापलेल्या वाळूवर वाळत टाकला. वाळलेल्या कपड्यांच्या घड्या घालताना गावाकडं धुरळा उडवीत जाणारी पांढरी मोटारकार त्याला दिसली. कुलकर्ण्यांच्या बाळासाहेबांची ती कार. बाळासाहेब मोठे इंजिनियर झालेले. मी बी होईन का असा मोठा साहेब? मग आईला धुणं धुवायची गरज नाही. आताशा पिराजीला हे स्वप्न नेहमीच पडतं. आताही या स्वप्नानं तो सुखावला. क्षण दोन क्षण उन्हाची सावली झाली. सगळ्या घरची धुणी टाकून मालकिनींनी दिलेल्या भाकरी घेऊन पिराजीन राधी घरी आले तेव्हा अंधारून आलं होतं. सोप्यावर भिंतीला टेकून आई थकून बसली होती. तिथंच बाजूला अंगाचं मुटकुळं करून काशाबा वाकळाच्या तुकड्यावर पडला होता. अंगणातल्या लिंबाच्या ओट्यावर रुक्मिण पायावर पाय टाकून आभाळाकडं बघत उदासून बसली होती. जवळच 2 वर्षाची तुक्की खेळत होती. उठ माय रुक्मिण, बघ चुलीकडं, कर पिठलं बिठलं काय तरी. आंगलय शिनारून आलंय आज, 2 घास खाऊन पडते. आई म्हणाली तशी रुक्मिण उठली. पिराजी जवळच्या भाकरी घेऊन चुलीकडं वळली.
कोपऱ्यावरच्या खांबावरील ट्यूब लागली आणि अंगणात लिंबाखाली उजेडाची रांगोळी पसरली. पेटलेल्या चुलीचा उजेड सोडला तर बाकी घरात मात्र अंधारच होता. आई, खंदील लावू होय? सावकाराच्या मुकुंदानं चौथीचं पुस्तक दिलंय. म्हणला आता जाशील चौथीत तर वाच सुट्टीतच. पायाला झटणाऱ्या तुक्कीला बाजूला सारीत पिराजीनं विचारलं. लाव की, आई म्हणाली. पिराजीनं कंदील लावला. दिवा लावायच्या येळाला तर उठून बसा की, आई जरा खेकसूनच म्हणाली. तसा विवळतच काशाबा कसाबसा उठून भिंतीला टेकून बसला. तेवढ्याच हालचालीनं काशाबाला धाप लागली. हाडाचा सापळा झालेली त्याची छाती वरखाली होत राहिली. खोकल्याची जोरात उबळ आली त्याला. उबळ गेल्यावर गुडघ्याला मिठी मारून समोरच्या झाडाकडं बघत तो बसून राहिला. त्याच्या छातीतून येणारा सुई सुई आवाज घरभर झाला. कंदील समोर घेऊन पिराजी पुस्तकाची पानं उलटीत होता. आनंदानं चित्र न्याहाळीत होता. तुक्की जवळच बसून होती. चित्र आलं की पिराजीच्या हातून पुस्तक ओढीत होती. 7 वर्षाची राधेही वाकून बघत होती. ए राधे, वाचू दे की लेकराला, समद ऊन अंगावर घेतलंय माझ्या वाघानं. मास्तरीन म्हणत होत्या लई हुशार हाय पिराजी तुमचा. आईनं कौतुकानं मायेनं पिराजीच्या डोक्यावरून हात फिरवला तसा मोठ्या हुरपानं पिराजी अक्षरावर जोर देत वाचू लागला. तेवढ्यात अंगणाच्या खिळपटाबाहेर कुणीसं उभं असलेलं दिसलं. कोण हाय? आईनं विचारलं. मी अनवर हो मावशी. ये र अनवर, कधी आलास मुंबईवरनं? अनवर मुंबईला हॉटेलात नोकरीला होता. तो नुकताच गावी आला होता. ह्यो पिराजी शाळेत जातो नव? अनवरने पिराजीकडे पाहत विचारले. व्हय, जातूया की. औंदा नेमानं गेला. त्याची मास्तरीण म्हणती हुशार हाय, शिकवलं तर घर पुढं आणील. ते काय रिझर्वेशन का काय, त्याच्यानं शिक्षण फुकट होतंय, नोकरी बी मिळल म्हणली. आईनं मोठ्या उत्साहानं आणि कौतुकानं सांगितलं. येड्या हाव मावशी, असले शिकलेले हजारो आहेत, कुठं नोकऱ्या आहेत आता? उग शिक्षणाच्या नावाखाली काम ना धंद्याचे होऊ लागलेत पोरं आता. अनवरनं आईच्या उत्साहाला काटा टोचला. मानाची सावलीची भाकर मिळती की र नोकरीत? पर नोकरी मिळाली तरच की. त्याच्यासाठी लय रग्गड शिकावं लागतंय, वळखी पाळखी लागत्यात. आता तर ते डोनेशन बी निघालंय. मग काय करावं म्हणतूस? जरा धास्तावूनच आईनं विचारलं. कामापुरतं लिहाय वाचाय शिकलाय पिराजी आता, ह्याला वाटा लावा माझ्या संग. माझ्या हॉटेलात 3-4 पोरं पाहिजेत. नगो ग माय, तितक्या त्या दूर मुलखात 10-11 वर्षाचं माझं लेकरू आहे आणि मला बी नाही निभायचं त्याच्या बगर. आर पाढपाठ करीत पुस्तक वाचीत निम्म काम करतो पिराजी, घरात हाय कोण त्याच्या बिगर? आई निग्रहानं म्हणाली. किती रुपये देतेन र? आतापर्यंत अधूनमधून खोकत शांत बसलेल्या काशाबानं एकदम विचारलं.
बघा, त्याचं खाणं पिणं तर समजा तिथंच होतं या, कपडा लत्ता बी होतो. वरून महिन्याला 300 रुपये तर देतीलच. 6 महिन्यानं पगार बी वाढल की. थोडा वेळ कुणीच काही बोललं नाही. पिराजी एकदा हातातील पुस्तकात तर एकदा अनवरकडं गोंधळून बघत होता. रुक्मिणीनं दिलेला चहा घेऊन अनवर उठला. बघा, विचार करून सांगा. परवा दिवशी चाललो मी. बक्कळ पोरं मिळत्यात, पर आम्ही म्हणलं लई तंगी आली मावशीला. बघा, जबरदस्ती नाही. अनवर निघून गेला. रात्री झोपेपर्यंत सगळे पिरूला पाठवावं की नको याच विचारात होते. पिराजीचं मनही झोके घेत होतं. एकीकडं अनवरचा थाट दिसत होता. हॉटेलातलं जेवण, पुरी भाजी, कधी जिलेबीही. अनवर भाई सिनेमा बी बघत असल त्याला वाटलं. पण मला शिकायचं हाय. बुद्धी फार चांगली आहे तुझी, बाई म्हणत्यात. नवी पुस्तकं बी देणार आहेत बाई. आता कुठं चांगलं लिहाय वाचाय येतं मला. जाऊ दे एवढं वरीस पिराजीला हॉटेलात. रुक्मिणीची बोळवण होईल. किती रोज ठेवून घेवं पोरीला. ज्याच्या त्याच्या घरी असलेलं बरं पोरीच्या जातीनं. माझी औषधं बी होतील. मला जर का हलकं पडलं की घेऊन येऊ त्याला माघारी. जाईल मोर्चा साली शाळेला. काय होत नाही एक वरीस उशिरा शिकला तर. सावकाराच्या कर्जाचं याज तर फिटल. शेताचा तुकडा तर कवा सुटतो या देवाला ठाऊक. काशाबानं थांबत थांबत धापा देत आपला निर्णय ऐकवला. पुन्हा खोकत राहिला. रात्रभर आई तळमळत होती. काशाबाचं म्हणणं तिलाही पटत होतं. दुसऱ्या दिवशी सकाळीच पिराजीला घेऊन ती अनवरकडे गेली. खाया पियाला चांगलं पोटभर देतात नव्ह तिथं? आजू खेळून खायचं लेकरू हाय र? तिनं अनवरला विचारलं. नाही तो मौसी, तुम तो क्या देते, दाल रोटी. तिथं चपाती भाजी पापड खिचडी सगळं असतं. आणि ह्याला शिकायचं असलं तर तिथं रातच्या शाळा बी आहेत, अनवरनं सांगितलं. 6 महिन्यांचा पगार एकवट घेऊन पिराजीला पाठवायचं ठरलं. संध्याकाळी 8चा सुमार. पिराजी हॉटेलातील फॅमिली रूममधील टेबलावर फडकं मारीत होता. तेवढ्यात एक जोडपं आत आलं. बापाच्या कडेवर 2-3 वर्षाची गोबऱ्या गालाची गोड पोरगी होती. पिराजीनं त्या कुटुंबाकडे बघत टेबल साफ केलं आणि अर्ध्या झालेल्या पाण्याच्या ग्लासाचा ट्रे घेऊन तो बाहेर आला. तोच त्या पोरीनं त्याच्याकडे बघितलं आणि भैया भैया म्हणून टाळ्या पिटायला सुरुवात केली. पिराजी हातात ट्रे घेऊन तसाच उभा होता. भलती लबाड झालीये, पोरगा बघितला की हिला भैया आठवतो म्हणत तिच्या आईनं तिचा पापा घेतला आणि तिला खुर्चीवर उभी केली. तशी ती आई बघ ना कसा हा दद्या म्हणत नाचू लागली. पिराजी तिच्याकडे बघत बघत भटारखान्याकडे वळला. ग्लास विसळून पाणी भरीत राहिला. आक्षी आमची तुक्कीच, ती जरा मोठी असल तर अशीच दिसती, अशीच दद्या म्हणती मला. घराकडच्या आठवणीनं पिराजी कळवळून उठला. मागच्या रविवारी कुठल्या तरी कामासाठी अनवरभाई गावाकडं गेला होता. आल्यावर त्यानं सांगितलं, पिराजी तुझ्या धाकट्या बहिणीला बी टीबी झालाय का काय की, बहुत खासती है. अजून 600 रुपये देऊन आलो. काशाबाचा बुखार बी जास्ती झालाय.
आये मेलो र बाप्पा, जीवाच्या आकांतानं पिराजी ओरडला. भजी तळणारा आचारी आणि 2-3 पोरं पळतच आत आली. पिराजीच्या हातातला ट्रे खाली पडून पाणीच पाणी झालं होतं. ग्लास फुटून पुऱ्या भटारखान्यात काचांचे तुकडे विखुरले होते. पापड तळायला म्हणून उतरून ठेवलेल्या कढईतल्या तेलानं पिराजीचा मांडीपासूनचा डावा पाय भाजला होता. घोट्यापासून तर पुरा पाय नुसता तळून निघाला होता. कसं झालं र? पोरं विचारित होती. पिराजी थयथया नाचत होता. ओरडतोय मी, पिऱ्या समोर बघ, पर ह्याचं ध्यान कुठं होतं कुणाला ठावं. चाललाय वरी बघून. लागला धक्का तिवईला. पाणी पडलं तेलात, उकळतं तेल उडालं मांडी पस्तोर. ह्याचं चित्तच नसतं ठिकाणावर. आचारी जोर जोरात बडबडत होता. बाहेर गिऱ्हाईकांची गडबड आणि मध्ये हा ओरडा उठलेला ऐकून मालक शिव्या देतच आत आला. याचं लक्षच नसतं कामावर. कधी गिलास फोडल तर कधी कपबशा. आता हे 6 गिलास गेले, 2 किलो तेल गेलं. त्या अनवरनं आणून ठेवलाय हा दिवटा. याचं काम थोडं, नखरेच जास्ती. जा रे म्हाद्या याला घेऊन दवाखान्यात. चला उचला काचा इथल्या, बाहेर गिराईक खोळंबले. पायातल्या आगीने मालकाच्या शब्दांनी पिराजी हुंदके देऊ लागला. डॉक्टरकडून पिराजीन महादू आले तेव्हा 10 वाजले होते. या हॉटेलात येऊन त्याला 1.5 महिना होऊन गेला होता. सुरुवातीला 10-15 दिवस दररोज रात्री त्याला रडू यायचं, उठून पळून जावं वाटायचं. दिवसभराचा पायावर उभं राहण्यानं आलेला थकवा आणि घराची आठवण यामुळे मन कळवळून उठायचं. मग हळूहळू या सगळ्यांची सवय होत गेली. पोट भरून खाल्लेल्या पुरी भाजी खिचडीची गुंगी डोळ्यावर यायची आणि तो झोपून जायचा. रोज ऐकायला येणारा कुठल्या तरी फॅक्टरीतला 5चा भोंगा वाजला आणि पिराजीला थोडं बरं वाटलं. आता सगळेच उठतील. खुर्च्या टेबलांचा खडखडाट, झाडणं लोटणं, फरशा पुसणं, कब्बशा डिशेसचा खणखणाट, पेटलेल्या चुलीचा धूर, आचार्यांची पोरांची बडबड. अर्ध्या तासात हॉटेल आवाजांनी गजबजून गेलं. चल बे पिराजी, इथं असं वाटत पडून कसं जमल? अनवरनं त्याला उठवलं. त्याच्या हाताला धरून हळूहळू चालवीत त्यानं त्याला हॉटेलच्या गच्चीवर असलेल्या एका अडगळीच्या अरुंद खोलीत आणून झोपवलं. 1.5 महिन्यात आज पहिल्यांदा सकाळी सकाळी असा निवांत झोपला होता पिराजी. हॉटेलच्या शेजारी असलेल्या इमारतीमधून एकदम गोंधळ ऐकू आला. सकाळचा शिकवणीचा वर्ग सुटला होता. पुस्तकं हातात घेऊन पोरं पोरी जिना उतरत होते. छान छान कपडे घालून ऐटदारपणे सायकली स्कूटरवरून येणाऱ्या जाणाऱ्या या पोरापोरींना पिराजी रोजच बघत होता. आणि रोजच त्याला गावाकडची शाळा, बाई, कुलकर्ण्यांच्या बाळासाहेबांची कार आठवायची. इथं आल्यावरही सुरुवातीला तो कविता म्हणायचा, पण आता त्याला त्या आठवत नाहीत. सगळ्या पोरांचं ऐकून सिनेमाची गाणीच येतात तोंडात. त्या पोराकडं बघताना आज पिराजीला काहीतरी खूप दूर गेल्यासारखं वाटलं.
एकदा त्यानं अनवरला रात्रीच्या शाळेबद्दल विचारलं होतं. तो म्हणाला होता, अरे ती 10 वाजेस्तवरच असती, तवर तर तुला कामच असतं या, आणि इसर आता शाळा, गरज नाही त्याची. अनवरभाई आठवड्याला पोरांना सिनेमा दाखवी तेव्हा मात्र शाळेची आठवण यायची नाही. एरवी यायचीच. एकदा रसूलभाई म्हणाला, शाळेत जाऊन समधीच मोठी होतात होय र, आपला मालक बघ त्यो काय शिकलाय, आपण बी असंच हॉटेल घालणार 2 वर्षानं. तरी पिराजी मात्र हॉटेलच्या कामात पुरता रमला नव्हता. पुस्तकं, मास्तरीन, तिचं कौतुक, साहेब होण्याचं स्वप्न तो पुरतं विसरला नव्हता. अरे पिरू, खिचडी खा. रसूलभाई खिचडीची डिश आणि पाण्याचा ग्लास घेऊन आला होता. त्याच्या आवाजानं पिराजी भानावर आला. खा रे, मला काम आहे, म्हणत रसूल गेला. खिचडीच्या वासानं त्याला आज मळमळून आलं. सुरुवातीला बरं वाटलेल्या त्याच त्या पुरी भाजी खिचडीचा आज पिराजीला कंटाळा आला होता. गावाकडची आईच्या हातची भाकरी, भाजी, जवसाची चटणी, कुणी दिलेलं दही ताक त्याला आठवलं. खिचडीचे 4 घास कसेबसे पोटात ढकलून पिराजी पडून राहिला. बाहेर ऊन वाढत होतं. मृग सुरू झाला होता, पण पावसाचा अजून पत्ता नव्हता. आभाळात एकही ढग नव्हता आणि उन्हाचा कडाका वाढला होता. गच्चीवर पसरलेल्या उन्हाकडं बघता बघता पिराजीच्या डोळ्यावर पेंग आली. पिरू, अरे पिराजी, उठ, असा का ओरडतोयस? सपन पडलं काय? पिराजीनं डोळे उघडले. अनवरभाई त्याला हलवून उठवत होता. पिराजीला घटकाभर काहीच कळलं नाही. तो उठून बसला. समोर गच्चीवर भडक ऊन पसरलं होतं. भोवताली हॉटेलातील भंगार. होय, त्याला स्वप्नच पडलं होतं. त्याच्या बाबानं मालकाचे पैसे देऊन त्याला गावाकडं नेलं होतं. तो शाळेत गेला होता. परीक्षा झाली होती. बाईंनी खूप कौतुक केलं होतं. घरी येऊन राधी तुक्कीसोबत खेळत तो ओरडत होता. आता समोर अनवरभाई होता. पिराजी, सावकाराच्या घरून फोन आला होता. काल तुझे बाबा गुजरले, अनवर सांगत होता. क्षणेक पिराजीला काहीच कळलं नाही. तो नुसता बघत राहिला. पिरू, रडू नको. तुझा पाय बरा झाला की जाऊन येऊ गावाकडं. मी येतो तुझ्या संग. औषध घ्यायला उशीर केला बाण तुझ्या, उस वास्ते ऐसा हुआ. आता मात्र डोक्यावर दाणकण लाकूड पडावं तसं काहीसं झालं. बाबा गेला अनवरभाई? त्यानं विचारलं आणि तो हमसून रडू लागला. हॉटेलातील सगळी पोरं एक एक येत राहिली. त्याला धीर देऊन कामाला गेली. पिराजी एकटाच त्या अडगळीच्या खोलीत बसून होता. रडून रडून डोळे आता कोरडे झाले होते. आता गेला की यायचाच नाही इथं, पण 7 महिन्याचे पैसे फेडायचे आहेत, यावंच लागल. आता कसला जातो मी शाळेत? सावकाराचं कर्ज फेडायचं हाय. तुक्कीला बी TB झाला हाय. शेत गहाण पडलंय. पिराजी पुन्हा हुंदके देऊ लागला. बाहेर उन्हाचा जाळही वाढतच होता.